Ajit Pawar यांच्या विमान अपघाताच्या तपासाची जबाबदारी देखील या यंत्रणेकडे देण्यात आलेली आहे. विमानाच्या अपघातानंतर मिळालेल्या ब्लॅक बॉक्सच्या मदतीनं अपघाताच्या मुख्य कारणाचा तपास AAIB करणार आहे. त्यासाठी AAIBने अपघाताचे तपासाचे 3 लेअरमध्ये विभागले असून प्रत्येक स्तरावरती सखोल काम सुरू आहे. त्यानुसार पहिल्या लेव्हलमध्ये साईट इन्व्हेस्टिगेशन आणि ब्लॅक बॉक्स डेटा रिकव्हरी संदर्भात करण्यात येणार आहे, ज्यातील काही प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. जसं की घटनास्थळावरील तपास पूर्ण झाला असून विमानातील फ्लाईट डेटा रेकॉर्डर आणि कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर म्हणजेच ब्लॅक बॉक्स दिल्लीतील प्रयोगशाळेमध्ये पाठवण्यात आला आहे. तिथे डेटा रिकव्हर आणि विश्लेषण सुरू झालं आहे. या स्तरामध्ये विमानाचा वेग, उंची, इंजिन तापमान, हवेचा दाब, पंखांची हालचाल, वैमानिकांमधील संभाषण आणि इतर महत्त्वाच्या तांत्रिक माहिती संकलित केले जातील. त्यानंतर दुसऱ्या लेव्हलवरती अवशेषांचे प्रयोगशाळांचे विश्लेषण केले जाणार आहे. विमानाचे अवशेष गोळा करून मुंबई किंवा दिल्लीतील प्रयोगशाळेमध्ये पाठवले जातील. येथे या भागांचं मायक्रोस्कोपिक परीक्षण, मटेरियल फेल्युअर, इंजिन किंवा नियंत्रण प्रणालीतील बिघाड याचे सखोल विश्लेषण होईल आणि तिसऱ्या स्तरात अहवाल सादरीकरण होणार आहे. प्राथमिक अहवाल तात्पुरता सादर केला जाईल, कारण अंतिम अहवालाला मात्र काही महिने लागू शकतात. 3 लेअरमध्ये तपासाअंती नागरी विमान मंत्रालयाचा अंतिम अहवाल येणार आहे. AAIBच्या अंतिम अहवालानंतर अपघाताचे नेमके कारण स्पष्ट होईल. दरम्यान प्राथमिक अहवालाच्या बाबतच्या काही बाबी देखील समोर येत आहेत. त्यानुसार विमान लँडिंगसाठी धावपट्टीकडे जात असताना कमी दृश्यमानता आणि तांत्रिक बिघाड असल्यामुळे नियंत्रण गमावले गेले असल्याचं बोललं जाते. पहिल्या लँडिंग प्रयत्नामध्ये अपयश आल्यानंतर दुसऱ्या प्रयत्नात विमानाचा लँडिंग अँगल चुकला आणि ते धावपट्टीच्या बाजूला कोसळलं. त्यामुळे भीषण स्फोट झाला आणि आग लागली. वैमानिकाला धावपट्टीचा अचूक अंदाज आला नसावा किंवा इंजिन आणि नियंत्रण प्रणालीतील शेवटच्या क्षणी समस्या उद्भवली असावी असा प्राथमिक अंदाज व्यक्त होतोय आणि त्यामुळेच हा विमान अपघात झाला. हा विमान अपघात झाल्यानंतर जेव्हा ते कोसळलं त्यावेळी मोठा स्फोट झाला आणि त्या स्फोट झाल्यानंतर जेव्हा आग भडकली तेव्हा 3 ते 4 सलग स्फोट झाले आणि त्यामुळे हा भीषण अपघात घडल्याचं बोललं जाते.